सगळा माल आहे, भरपूर आहे, बोकड आहे, शेळ्या पण आहे. बाबा नमस्कार. जरा की माईक आता. गाव कुठलं?
पळशी.
पळशी ही आपली होय.
ही पळशी.
बर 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 बर. गाभण आहे ती का सगळी?
नाही, सडीत.
सडी होय.
हा.
सडीचा काय रेट असतो तिचा?
एकीचा सात आठ नऊ.
सात आठ नऊ होय.
हम्म.
आणि आता ही चांगल्या कवळ्या दिसते त्या, म्हणजे किती आताच्या आहेत त्या?
ही पहिला रोज आहेत अजून.
सगळ्या पहिल्या रोयच्या होय.
हम्म.
बरोबर बरोबर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आठ आठ झिरो सहा सोळा सत्त्याण्णव पंच्याण्णव.
हा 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 हा. तुम्ही संपर्क केला तर देऊ शकताय.
हा.
सगळ्या अजून घरी किती आहे जास्त?
घरी होय.
हा
घरी दहा आहेत.
होय. ती बोकडं कोणाची तुमची आहे का?
हा, बोकडं आमची.
त्यांचे आहेत का ती?
हा, त्यांचे.
होय, बरं बरं बरं. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. मोबाईल नंबर सांगितला का? तर मित्रांनो लोणंद मार्केट आहे आपलं. लोणंद बाजारातील बरेच प्राणी आहेत तिथं. चांगला बोकड आहे. अं, बघू आपण ह्याची विचारून काय म्हणतोय. बोकड बघा पहिल्यांदा. चिरकुट लावलाय, तोडल बिडल. होय. गाव कुठलं?
गाव कोराळ.
कोराळ. होय. काय सांगता याची किंमत?
बोकडाची होय.
हा होय.
तीस हजार रुपये.
म्हणजे कसं ब्रिडिंगला देणार का आता कसं?
नाही, कसा बी रेडिंगला नेला तर चालतोय.
दाताला कसं आहे? दाताला दाताला
हा, चौसा आहे.
होय. तर हे कुठली म्हणायची जात?
ही ह्याची बिटल क्रॉस क्रॉस.
विठ्ठल होय. बरोबर. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर बावीस पंच्याऐंशी एक्क्याण्णव चव्वेचाळीस.
हा हा. ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद धन्यवाद. गाव कुठला?
कोराळ.
कुठं आलं? इथंच आहे का? होय. बरं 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 बरं.
ह्यांची जमनापुरी शिर्डी आणली नाही आज.
तर कुठं आहे त्या कुठं आहे त्या? होय, आणल्यावर या की कुठल्या बाजारात, मी इथंच असतोय. तर मित्रांनो अजून बघूया अं, या साईडला मेंढ्यामध्ये, देशी मेंढ्यामध्ये. दादा नमस्कार. कोण मालक तुम्ही? होय होय. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
हातात धर की माईक. नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
लाला मदने.
होय. काय सांगता याच्या किमती?
साडे दहा ना.
होय. ही कुठली जात म्हणायची व्हरायटी?
साधी जायची लई ह्याच्यात नाही.
साधी होय. किती आहे ती घरी अशी?
अजून घरी वीस काय वीस आहे.
विशाख होय. बरं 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 बरं. आता किती आणलेली बाजारात विक्रीला?
सोळा.
होय. मागणी काय झाली? मागणी
मागणी झाली नऊ न सव्वा नऊ.
नऊ सव्वा नऊ नऊ. बरोबर. तुमचा मोबाईल नंबर एकदा सांगा.
आई.
सांगा.
शहात्तर सहासष्ट बहात्तर अठ्ठावन्न पंधरा.
हम्म. हम्म. हा. कोणी संपर्क केला तर देऊ शकताय.
हा.
बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो कुणाला मेंढीमध्ये पाहिजे असेल तर या भैयाकडे, त्या बाबांच्याकडे संपर्क करा, तुम्हाला मिळतील. तर ही सगळी अं, सगळं मेंढा आहे ती एक नंबर क्वालिटीमधलं, ती आपल्या लोणंदच्या मार्केटमध्ये येते ती. आणि ह्याच्या इथं ब्रिडिंगसाठी त्याचा उपयोग केला जातो. हे बघितल्याच्या किमती पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस हजाराच्या पटीत सांगितलं जातं. एकदम क्वालिटीमध्ये व्हरायटी असते. तर आपल्या लोणंदच्या मार्केटमध्ये या. लोणंदच्या मार्केटमध्ये तुम्हाला लहान पिल्ला असो, मेंढा असो, ब्रिडिंगसाठी पाहिजे असेल पुन्हा माडग्याळ, माडग्याळ फेमस व्हरायटी आहे. तर ही जशी दिसतात पुढं, तर या क्वालिटीची तुम्हाला जनावर. तर आपण दादाला विचारूया.
की याचा काय याची अंदाज किंमत वगैरे काय पडते. दादा नमस्कार, अं, याची काय किंमत पडेल अंदाज?
त्याची चाळीस हजार.
अं, एकाची चाळीस सांगता का?
हा.
थोडंफार ऍडजस्ट होऊ शकतंय ना?
हा, होऊ शकतं ऍडजस्ट.
बरं, मग तुमचा नंबर सांगा, नंबर मोबाईल नंबर.
त्र्याऐंशी झिरो आठ सोळा पंच्याऐंशी चौदा.
हा, बरं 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 ठीक आहे. ही सगळी सरसकट एकाच ह्याच्यामध्ये असेल, थोडंफार ऍडजस्ट करून होतंय.
हा, एका ऍडजस्टमेंट होतं आहे.
ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो जर कुणाला लागणार असेल तर संपर्क करा. प्रत्येक वेळेस या बाजारामध्ये याच ठिकाणी तुम्हाला ही मेंढ पाहायला मिळतं. तर अजून पुढे बघूया अं, कोण आहे तिकडे. शेळ्यांच्या साईडला आपण आपण जाऊया. तर इथं बघू, इथं काहीतरी दोन भोंड्या दिसते त्या. हा या बघा, हे दोन भोंड्या शेळ्या आहेत त्या, सड्याच असणार आहेत त्या. बाबा नमस्कार. मालक तुम्ही काय जरा नाव सांगा तुमचं एकदा मला.
मारुती बापू ठोंबरे.
हा. होय, काय साड्या आहेत होय तुम्ही?
हो, साडे द्या.
होय, काय यांची किंमत सांगताय?
सांगतोय पंचवीस हजार.
जोडीची? होय होय, बरोबर.
हो.
दाताला कशी आहे त्या?
दाताला ही व्हायचं दोन वाटे, ही व्हायचं नऊ वाटे.
होय, बरोबर बरोबर.
हम्म.
किंमत ती सांगताय आता किती यात किती झाला असेल यांचं?
हिचं तिसरं येत आणि हिचं दुसरं आहे.
होय, बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव बावीस एकोणचाळीस अठ्ठावीस एकोणसाठ.
हा हा, बरं बरं बरं. चांगला शेळ्या मोठा वाढायचं फक्त वाय जरा ही झालं. ठीक आहे, नंबर दिला ना. तर मित्रांनो जर कुणाला लागणार असेल तर बाबांच्यावर संपर्क करा. तर पुढे जाऊ, अजून पुढे पण बघू. मार्केट लोणंदचं बरंच मोठं मार्केट आहे. अं, तुम्ही म्हणा लोणंद म्हणजे काय अं, लहान नाही, बराच मोठा. ही बघू शकता लोणंद आपलं. तर तुम्हाला वरून दाखवतोय का म्हणजे एक अंदाज येतो माणसांना की वर मार्केटमध्ये काय आहे कसं आहे. तर अजून पुढे बघूया आपण जाऊन. अं, पलीकडच्या साईडला पण आहे शेळ्या वगैरे. त्या साईडला इथं अं, पिल्लांमध्ये करतात ही. अं, हे पिल्लांमधील आहे सगळं. इकडं पण आहे तिथं अं, लहान पिल्लांमध्ये म्हणजे जे माडगावची वगैरे जी पिल्लं असतात ती या या ठिकाणी असतात सगळे. माडगावमध्ये त्याला काम करायचे ती लोक म्हणतात माडगावमध्ये दाखवत नाही, त्याच्यामध्ये दाखवत नाही. तुमचा आहे का? होय, तो बयाचा आहे. बरं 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 बरं. नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर.
त्र्याण्णव एकोणसाठ ब्याऐंशी सत्तावन्न पंधरा.
होय, अं, तर हे बाई आपला पिंपरीचा आहे आणि तुम्हाला लागले तर खात्रीशीर देणार एकदम गॅरंटेड.
हो का, हे दादा आहेत यांच्या शेळ्या हे आणत्या चांगल्या.
तुमचं काय? होय, मोबाईल नंबर सांगा.
सांगा दादा. ना रावल्या तुम्ही सांग. माझा अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर पंचेचाळीस सत्तावीस.
हा, बरं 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 ठीक.
हा, ब- ह्यांची घ्या की मुलाखत.
तर हो, त्यांचे नाही झाले आता त्यांचे ह्याच्यातच तुमच्या ह्याच्यातच सगळ्यात असं नाही, एकदम प्राणी पाहिजेत पुढं. तर मित्रांनो अजून पुढं बघूया. अं, तर कुणाकडे जर आहेत तर आपण चांगली माहिती देऊया लोकांपर्यंत. पण आता काय झालं, या साईडला का मेंढ्याचा बाजार आहे, पलीकडे आहे ती शेळ्यांमधील आहे. ती पलीकडे ते बिल्डिंग दिसते त्या साईडला शेळ्या असतात.
तर मित्रांनो, ही लोणंद मार्केट आहे, महाराष्ट्रातील मोठ्या मार्केटमध्ये याचं नाव आहे. चाकण, लोणंद ही फेमस आपल्या इकडची व्हरायटी येते बाजारात. प्रत्येक प्राणी मिळणार तुम्हाला खात्रीशीर आणि मोठं. लहान पिल्लामध्ये तुम्हाला दाखवले, लय लहान मध्ये काय अजून लय दाखवण्यात काय मजा नाही. अं, ही बघा, ह्याचं ही मध्यम क्वालिटी मध्ये लॉट आहे, त्याच्यामध्ये पाटी बोकडे ही असणार ह्याच्यात. विचारूया. बाया नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. धनंजय बबन मोठे, निरा.
गाव कुठलं? निरावळी. काही बोकडं आहे का काय पाटी कसं?
बोकड येत सगळी एक मादी आहे.
काय किमतीची आहे ती? किमती काय त्या?
त्यांची किंमत सांगितली की चार चार हजार.
चार चार नऊ. मागणी काय झाली?
हा, चार. मागणी झाली त्यांची सत्तावीसशे अठ्ठावीसशे.
होय, बरं बरं बरं.
हा,
मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाऐंशी चोवीस एक्क्याऐंशी बावीस नव्वद.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. गाव कुठलं म्हणला?
निरा.
निराक. बरोबर. तर मित्रांनो, असा आपला हा बाजार आहे जिथं लहान पिल्लं वगैरे जे दिसतील ती पण दाखवूया आपण. दादा नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव यशवंत साधू लकडे, गरदरवाडे.
गाव कुठलं? होय, बरोबर. काय सांगता याची किंमत?
याची किंमत सांगायला बघा सहा हजार रुपये.
बोकडं का काय पाटी मग?
याच्यातली अं, दोन बोकडं येतं, एक पा तीन अं, दोन पाटी येतं.
किमती म्हणजे थोडंफार ऍडजस्ट करून देणार सांगताना.
हो हो, ऍडजस्ट करून देणार आपण.
अं, जर समजा कोणी आमच्या बघणाऱ्याने कॉल केला तर तो जमवून देऊ शकताय.
हो हो, जमवून देऊ शकतो आपण.
अजून घरी पण आहेत का?
घरी आहेत, घरी आहेत.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
एक्क्याऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याण्णव.
काय होतं माहिती का, लोक आज नाही केला तरी दहा दिवसांनी करतील, पंधरा दिवसांनी करतील, संपर्क करतात.
हो हो, करतात ती करतात ती. आपला शेळी पालनाचा धंदा आहे.
होय, शेळी फार्म आहे तुमच्या घरी?
हो, शेळी फार्म आहे आपला.
होय, काय नाव फार्म?
फार्मचं फार्मचं आपण नाव काही ठेवलं नाही, पण आप- हा सुरुवात केलेली आहे.
सुरुवात पहिल्यापासून नाही, पण आपलं काय अजून प्रोफेशनल केलं नाही.
हा, नाव आपण ते तसं केलं नाही, बंदिस्त नाही आपलं.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
चालतंय चालतंय, धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा क्वालिटीचे जनावर आहेत. तर बघू अजून पुढं. अं, ही किती मिनिटं म्हणायचं चांगलं सामान देते. अं, कोण मला पाहिजे तुमचं ते? अं, नाव सांगा तुमचं एकदा.
सूरज हनुमान धायगुडे,
अं, गाव कुठलं?
पाडेगाव.
कुठं आलं ते? ते पाडे ना ही कुठली व्हरायटी आहे?
हा, इथलं. हा, साधी आहे गावरान.
ही कुठली जात? गावरान होय.
हा, हे पंधरा हजार रुपये सांगितलं.
याची काय किंमत पडते? पंधरा ना का?
हा, त्याचं वजन अं, चाळीस चाळीस किलो असणार.
वजन काय असेल अंदाजे? मेंढ आहे का सगळी? मेंढ दोन बिन आणले चांगलं चमकून.
हा, मेंढ आहे. हा.
ते माणसं काय करतात म्हणजे आपली जी पाळणार आहे ती असंच मळकं घेऊन येते, ते काय चांगलं तुमचं चमक ते चांगला.
नाही नाही,
मग मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस अठ्ठ्याण्णव चौसष्ट बावीस.
आणि ह्याच्या काय म्हणतात त्याला, जे लावरी असतात ती मिळते का?
हा
अं, काय म्हणतात, मादी मिळतात का ह्याच्यात? लावरी म्हणतात ना,
हा, माझे नाही, नर नर.
सगळी नर आहे ती, घरी माद्या पण असतील, फक्त नरामध्ये करता का?
हा, नाही नाही, नर.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. तर धन्यवाद. आपण बघूया पुढं. अं, बाजार सकाळी लवकर म्हणजे सहा ते अं, अकरा तिथपर्यंत चांगलं आहे तुम्हाला. एवढ्या वेळात तुम्ही येऊन बघितलं पाहिजे इथं. तर हे बघूया.
व्हरायटी चांगल्या आहे त्या. तर भरपूर आहे. एक दोन तीन चार पाच. बाबा नमस्कार, काय सांगितलं याची किंमत?
ह्याची सांगितली की पाच हजार.
ही बोकडाची कसं
अ, दोन्ही मिक्स आहे, पाट बोकड.
मग किती पाटे किती बोकड?
दोन बोकड, तीन पाटी.
होय, ही कुठली व्हरायटी म्हणायची त्याला?
ही वराती
म्हणजे देशी आहे का घरी? होय, बरं. मोबाईल मोबाईल नंबर आहे का पाठ?
काठवाडी नाही ना माझ्याकडे.
होय, बरं बरं, असं असं. तर अं, मित्रांनो बघू शकताय चांगली आहे ती. अं, तर या क्वालिटीचं नाव आहे पाच एक हजार सांगितलं, यात पण थोडंफार ऍडजस्ट करणार. स्वतः बाजारात आला तर तुम्हाला बघायला मिळतील. तर बघू अजून पुढं लोणंद मार्केट. तिकडे या साईडला ही झाड दिसतंय ना, या साईडला शेळ्यांचं गाभण शेळ्या ज्याला म्हणतो आपण, तिकडे भरपूर आहे त्या. कधी कधी मार्केटमध्ये जास्त असतात, कधी कमी असतात. या बघू शकताय, या अशा क्वालिटीच्या आहे. अं, जशी काठेवाडी. बाबा काय नाव? नाव सांगा तुमचं.
काय?
नाव नाव होय, केवढ्याला द्यायचे?
नामदेव.
केवढ्याला द्यायचे?
काय?
शिर्डी. हा,
त्याला मुलाखत द्यावं लागतं सांगा.
केवढ्याला देताय?
सोळा हजार.
होय, बरोबर. एकच पिलो आहे मी. चला ठीक आहे. तर बाबांनी सोळा हजार सांगितली किंमत, त्यात पण थोडंफार ऍडजस्ट करून होणार अशा. तर क्वालिटी दाखवायची. दादा नमस्कार. हा, चला मग नाव सांगा तुमचं.
शिवाजी जाधव.
होय, गाभण आहे ती का बरं?
एक गाभण आणि एक येलेली.
हिच्या बरं तिची बोकड आहे का काय?
हे बोकड आहे.
होय, ही जातल.
हा.
होय, काय हिची किंमत सांगितली?
हिजे साडेबारा, हिजे पंधरा.
पंधरा. होय, गाव कुठलं तुमचं?
हा, आमचं गाव उरुळी कांचन, बोरी भडक.
उरळी कांचन. होय, बरोबर बरोबर. अं, व्यापार करता का तुम्ही?
व्यापार.
होय, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद एकवीस तेवीस पन्नास सत्तेचाळीस.
हा हा हा. होय, संपर्क केला तर पाठी बोकड खेळायला लागला बघून देऊ.
हा.
तर मित्रांनो, हे दादा व्यापार आहे ती, ह्यांच्यावर जरूर संपर्क करा, तुम्हाला माल पाहिजे तेवढा बघून देणार. तर अजून पुढे बघू, शेळ्या तिथं संपलेलं आहे मार्केट. आणि जी गाभण जनावर असेल ती ह्या झाडाखाली इथं बघायचं, या बिल्डिंगच्या आसपास यायचं, तिकडून कोणीकडनं पण आला तरी. तर ही लाईन बघा अशी, ही खरेदी झालेली असते, विक्री झालेली असते. बराच व्या- मोठा व्यापारी वर्ग आहे. महाराष्ट्राच्या कोण्या कोण्यातून ह्या ठिकाणी लोक येत असतात आणि क्वालिटीचे जनावर तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. सगळी दिसतात, ही सगळे व्यापारी आहेत आणि तुम्हाला खात्रीशीर आणि चांगला माल देणार. तर मी ज्यांचा उद्योग असतोय ते फसवा फसवी अशी काय करत नाहीत, बघून घ्यायचं स्वतः येऊन. म्हणजे माझ्यावर पण विश्वास न ठेवता तुम्ही जर स्वतः आला तर तुम्हाला खात्रीशीर माल इथं मिळणार आहे. आणि ह्या साईडचं सगळं मार्केट आहे, कटिंग मार्केट आहे. त्या साईडला जेवढं कटिंगला माल होतो इकडे आणला जातो पलीकडे त्या आडव्या गाड्यापर्यंत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आमच्याबरोबर संपर्क करा. ही बाबा आहेत, प्रत्येक वेळेस बाजारात असतात, तर ह्यांच्याकडे ही माल आहे जास्त दहा पंधरा दहा पंधरा. ही बघा एकदम क्वालिटी कशी, ती युट्यूबला असते, युट्यूबला माहिती.
म्हणजे माणसं ऑनलाईन बघतात, संपर्क करतात, येतात बाजारात असते साडे असते. तर मित्रांनो अशा खात्रीशीर जनावरं आपल्याला या लोणंदच्या मार्केटमध्ये मिळणार आहेत. अं, हे बघा यांचं चाललंय बहुतेक व्यवहार.
ए, ए.
ये इकडे बोल की, सांग की.
कुठले तर कुठले बोला ना. एकोणीस ला घ्या.
अयो, लय आंबे. साडे पंधरा सोळा लिहितो.
साडे नाही नाही, आज सतराला मागतात तिला तरी द्यायची.
अयो, लय लांब रे.
शे बघा ना तिला, शे पाहून
सतरावाल्याला नाही घेत.
हिला केवढ्याला मागितलेली?
माग.
तुला चौदाला मागते.
चौदाला गाभण ना?
या झाली.
होय बरोबर, चौदाला मागते. तर मित्रांनो बाबा हे प्रत्येक बाजारात असतात आणि चांगले जनावर घेऊन येतात. त्यांचा बाबा तुमचा नंबर सांगा एकदा.
फोन नंबर नाही आपल्या पशी.
प्रत्येक वेळेस नंबर देतच नाही ती बरं का, बाबा दाखवतो पण नंबर नाही.
नाही ना, आपल्याकडे फोन चांगला.
बरं बरं ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो या मार्केटला, या लोणंद मार्केट बरंच मोठं आहे, संपर्क करा. या साईडला या, तुम्हाला खात्रीशीर प्राणी पाहायला मिळतील. ही बऱ्याच लोकांची तुम्हाला दाखवली, हे पण दाखवले मागाशी.
एकवीस हजार बोला. चला किती आता? ते पाहून मागा फक्त. बोला चला किती आता? दहा रुपयाला मागा मागा पण.
मागा मागा मागायला काय हरकत नाही.
बोला चला किती आता? बोला किती आता?
बोला बोला मागा.
बाजारात.
ठीक आहे, तर यांचं चालले खरेदी विक्री, आपण करू संपर्क. त्यांचा व्यवहार काय ठरत नाही अजून, चालू आहे.